लक्ष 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 लक्ष.
आज महाराणा प्रताप जयंती निमित्त खूप मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो की सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि मिरवणूक चालू आहे. आज शपथविधी पण आहे, काय सांगाल? या जयंती निमित्त आज शपथविधी पण होत आहे, काय योग म्हणावा?
अत्यंत सोन्याचा दिवस आजचा आहे, कारण आज हिंदुत्वाचं रक्षण करते ज्यांनी 484 वर्षापूर्वी ज्यांचा जन्म झाला अशा हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचे आज जयंती आणि त्याच वेळी माननीय नरेंद्रजी मोदी हिंदूंच्या अर्थाने, खऱ्या अर्थाने हिंदूंचे रक्षण करते. एक रक्षण करता दुक्षण रक्षण करता तर तिसऱ्यांदा पंतप्रधान होतो, याचा आम्हाला सर्व राजपूतांना आनंद आहे.
निश्चितचपणे आज नरेंद्र मोदींची शपथविधी आणि महाराणा प्रतापांची जयंती अपवाद म्हणावा का खऱ्या अर्थाने कुठेतरी महाराणा प्रतापचा आशीर्वाद म्हणावा?
हा आशीर्वाद आहे, योगायोग आहे हा. कारण या गोष्टी योगायोगानेच घडतात.
निश्चितचपणे आज सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, देशवासियांना काय संदेश आहे?
सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, देशवासियांना हा संदेश आहे की जसं महाराणा प्रतापाने गवताची भाकरी खाऊन या भारत मातेचं, या देशाचं रक्षण केलं, असं प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे. नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होत आहे, विश्वगुरु त्यांना म्हटलं जातं आणि अशा वेळेस आम्ही तमाम हिंदूंचं काम आहे की त्यांच्या मागे उभं राहणं आणि ते आपल्या देशाची प्रगती करतीलच याच्यात.
धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आज नरेंद्र मोदींचा
हा फार परमेश्वराने योग करून आणलेला आहे की आज महाराणा प्रतापांची जयंती आहे आणि त्याच दिवशी भारताचे आता हे दुसरे रक्षण करते नरेंद्र मोदीजी हे आज शपथ घेत आहेत. हे परमेश्वराने घडून आणलेली ही एक किमया आहे. या दिवशी महाराणा प्रतापांची जयंती आहे, त्याच दिवशी योगायोगाने परमेश्वराने त्यांना शपथविधीचा योग आणलेला आहे. ही आपल्या भारतासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. महाराणा प्रतापांनी कसं जगात नाव कमवलं, तसं आपले नरेंद्र मोदी जगात सगळीकडे नाव कमवत आहेत आणि भारताचं रक्षण करत आहेत. भारताचा झेंडा जगात उंचावण्याचं काम ते करत आहेत.
धन्यवाद आपण.